नमस्कार, Juily's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आजच्या टायटलवरून लक्षात आलं असेल की मी आज कोणती रेसिपी दाखवणार आहे. वांग ही एक फळभाजी आहे. वांग्याचे मूळ स्थान भारत असून नंतर या वनस्पतीचा प्रसार चीन, युरोप आणि अमेरिका येथे झालेला दिसून येतो. वांग ही वनस्पती केवळ उष्ण हवामानातच वाढते. वांग्याचा उपयोग मूळतः फळभाजी म्हणून होतो. भारतात वांग्याचा उपयोग सांबार, चटणी, करी, लोणचं यांसाठी केला जातो. वांग्यामध्ये 92% पाणी, 6% कार्बोदके आणि 1% प्रथिने असतात. यात मेदाचे प्रमाण अत्यल्प असते. वांग ही अतिशय फायदेशीर भाजी आहे. वांग्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. वांग्याचे सेवन केल्याने हाडं मजबूत होतात. तसेच डोळ्यांची दृष्टी वाढण्यासाठी देखील वांग्याचे सेवन उपयुक्त ठरते. रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते. चला तर मग अशा बहुगुणी फळभाजीपासून भरली वांग्यांची भाजी बघूयात.
भरली वांग्यांना लागणारं आता आपण साहित्य बघूया. सगळ्यात आधी जे वांग्यांमध्ये आपण स्टफिंग करतो त्याचं साहित्य सांगणार आहे आणि त्याच्यानंतर मी जेव्हा फोडणीची वेळ येईल तेव्हा त्याचं साहित्य सांगणार आहे. सगळ्यात आधी मी इथे 4 वांगी घेतली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा जेवढा तुम्हाला करायचा आहे तेवढे तुम्ही वांगी घेऊ शकता. इथे किसलेला किंवा चिरून घेतलेला गूळ आहे. याच्या जागी गूळ पावडर असेल तरी सुद्धा चालेल. आज माझ्याकडे गूळ पावडर अवेलेबल नव्हती म्हणून मी गूळ चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आहे मेन इन्ग्रेडियंट आपलं, ते म्हणजे दाण्याचं कूट. इथे मी मोठे 3 ते 3.5 चमचे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यानंतर इथे ठेचलेला लसूण आहेत 7 ते 8 पाकळ्या. माझ्याकडे छोट्या लसणाच्या पाकळ्या होत्या म्हणून मी 7 ते 8 घेतल्यात. तुमच्याकडे मीडियम साईजच्या असतील तर तुम्ही 4 ते 5 घेतल्यात तरी चालेल. त्यानंतर हळद, गोडा मसाला जो घरी बनवलाय माझ्या आईने तो मी ह्याच्यात घालणार आहे. नंतर मीठ आणि रेड चिली पावडर म्हणजे आपलं तिखट. आता आपण कृती बघू. सगळ्यात आधी आपण वांग्यांची देठं काढून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वांग्यांची देठं ठेवू शकता, पण मला नाही आवडत आणि माझ्या स्टफिंगसाठी मग ते इझी जातं म्हणून मी वांग्यांची देठं काढून घेणार आहे.
अशा प्रकारे मी बाकीच्या वांग्यांची पण देठं काढून घेते. अशा प्रकारे मी वांग्यांची देठं काढून घेतलेली आहेत. आता आपण पुढची कृती बघूया. त्याच्यानंतर मी ज्या साईडनी देठं काढले त्या साईडनी असे हाफ वांग चिरून घेणारे चार बाजूंनी, जेणेकरून त्याच्यात आपलं स्टफिंग छान मावेल. आणि त्याच वेळेस मी चेक करून घेणार आहे की वांग चांगलं आहे की नाही, म्हणजे आतनं काही प्रॉब्लेम नाहीये ना वांग्याला. अशा पद्धतीने मी वांग्यांना चिरून घेतलेत किंवा काप करून घेतलेत त्याचे. आता पुढच्या कृतीकडे वळूया. सगळ्यात आधी मी ह्या बाउलमध्ये दाण्याचं कूट काढून घेणार आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल किंवा रस हवा असेल वांग्याच्या भाजीला म्हणजे ग्रेव्ही, तेवढं तुम्ही दाण्याचं कुटाचं प्रमाण वाढवा. त्यानंतर मी घालणार आहे ह्याच्यात आपलं ठेचलेलं लसूण. तुम्ही स्किप पण करू शकता जर का तुम्ही लसूण खात नसाल तर किंवा तुम्हाला आवडत नसेल तर, पण ह्यामुळे आपल्या भाजीला नक्कीच चांगली टेस्ट येणार आहे. त्यानंतर घालणार आहे मी कांदा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कांदा घ्या. मी इथे 2 छोट्या साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा बारीक चिरणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण आपण त्याच्यात स्टफ करणार आहोत वांग्याच्या आत. सो जर का तुमचा कांदा जर का खूप जाड असेल तर तो आत स्टफ होणार नाही. त्यानंतर मी ह्याच्यात घालणार आहे मीठ. तुम्ही नंतर घातलं तरी चालेल. मी मीठ घालणार आहे चवीनुसार. थोडीशी हळद, पिंच ऑफ हळद, कारण आपल्याला ती फोडणीत पण घालायची आहे त्यानंतर. त्यानंतर रेड चिली पावडर, तुम्हाला जेवढी स्पायसी हवी असेल भरली वांग्याची भाजी त्यानुसार. त्यानंतर इथे घालणार आहे मी गोडा मसाला. हा मी चांगला 2 ते 3 चमचे घालणार आहे, कारण ह्याच्यामुळेच आपल्या भाजीला चव येणार आहे किंवा आजच्या जो चव येण्यासाठीचा जो मसाला आहे किंवा मेन हिरो आहे आपला तो आहे गोडा मसाला. जसं मी आधी सांगितलं की मला दरवर्षी माझी आई गोडा मसाला करून देते, सो मी तोच हा वापरते. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या पद्धतीने जेवढं गोड हवं असेल तेवढा घालायचा आहे गूळ.
या ह्याच्यात सगळं तसं बघता तुम्ही तुमच्या अंदाजाने घातलं तरी चालेल, परफेक्ट असं काही मेजरमेंट नाहीये. आता मी हे छान मिक्स करून घेणार आहे. पण मेन आहे ते दाण्याचं कूट, ते तुम्ही बरोबर प्रमाणात घातलं तर तुम्हाला ग्रेव्ही पण छान मिळेल. आणि तुम्ही भरलं वांग कुकरमध्ये पण करू शकता किंवा कढईत पण करू शकता. मी कढईतलं दाखवणार आहे आज तुम्हाला. कुकरमध्ये केलं तर एक शिट्टी काढायची आणि मग कुकर बंद करायचा, अदरवाईज वांग जास्त शिजेल आणि त्याच्यातलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येईल. हे छान मिक्स करून घ्या. हे स्टफिंग जे आहे ते छान मिक्स झालंय आपलं. स्टफिंग किंवा सारण तुम्ही याला काहीही म्हणू शकता. आता मेन ते म्हणजे हे स्टफिंग जे आहे ते आपल्याला या वांग्यात भरून घ्यायचंय. सो मी तर हातानेच भरणं प्रेफर करते कारण ते छान भरलं जातं चमच्यापेक्षा. सो मी हाताने भरून घेईन, याला छान स्टफिंग करून घेईन. तुम्ही बघू शकता मी एका साईडनी पहिले केलेलं आहे. त्यानंतर मी दुसरी साईड पण ओपन करणार थोडी आणि त्यातही भरून घेणार आहे. अशा पद्धतीने भरपूर स्टफिंग भरा तरच वांग्याला मजा आहे. स्टफिंग भरण्यात कुठेही कंजूसी करू नका. हे पहिलं वांग आपलं रेडी आहे स्टफिंग करून. दुसरं दाखवते मी. हे मी अर्धा हाफ ओपन केलंय आणि हाताने भरते. जर का चमच्यानी वगैरे भरण्याचा प्रयत्न केला तर ते इतकंसं भरलं जात नाही, म्हणून मी सरळ हातानेच नेहमी स्टफिंग भरते. एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड ओपन करून घ्यायची, त्याच्यात छान स्टफिंग भरून घ्यायचं. तुमच्याकडे जो कुठला गोडा मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने आता मी उरलेली वांगी पण करून घेते. अशा पद्धतीने हे मी वांगी स्टफ करून घेतलेली आहेत. याच्यात प्रॉपर स्टफिंग भरून घेतलेलं आहे. आता आपण नेक्स्ट कृतीकडे वळूया. फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे तेल 1 चमचा, पाव चमचा मोहरी, हळद आणि थोडा बारीक चिरलेला कांदा, आवश्यकतेनुसार पाणी. आता आपण मेन भरली वांगी बनवण्याच्या कृतीकडे वळूया.
सगळ्यात आधी आपण आपल्या कढईमध्ये तेल घालूया. मी जी ही कृती सांगते ती सेम जरी तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तरी सेम कृती करायची आणि कढईत करणार असाल तरी सेम कृती करायची. तेल गरम होऊ देणार आहोत. इथे आपण आता मोहरी घालणार आहोत आणि मोहरी छान तडतडू देणार आहोत. तुम्हाला हिंग घालायचं असेल तर तुम्ही हिंग पण घालू शकता, हिंग ऑप्शनल आहे. हिंग तुम्ही कांदा घातल्यानंतर घाला म्हणजे तो जळणार नाही. आता मोहरीला छान तडतडू देऊ. मोहरी छान तडतडते आहे आपली. त्याच्यानंतर मी थोडंसं हळद घालणार आहे ह्याच्यात. हळद घालून झाली की त्याच्यात कांदा आणि छान मिक्स करून घ्या, ढवळून घ्या. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यात तुम्ही पुन्हा एकदा ठेचून लसूण घालू शकता. कांद्याचा रंग बदललाय. आता मी यात आपली स्टफ केलेली वांगी घालणार आहे आणि ती अगदी हलक्या हाताने आपण मिक्स करून घेणार आहे. या मोहरीत तिच्या फोडणीत ही छान मिक्स झाली पाहिजे, अगदी हलक्या हाताने. जर का तुम्ही खूप जोरात ती मिक्स करायला गेलात किंवा ढवळायला गेलात तर स्टफिंग बाहेर येण्याची शक्यता असते. सो अगदी हलक्या हाताने मिक्स करा, कुठेही याला जोर लावू नका. आणि तुम्ही बघत असाल की याचा हा पार्ट ब्राऊन झालाय, तिथपर्यंत याला छान मिक्स करून घ्या. अगदीच हलक्या हाताने करायचंय. सेम प्रोसिजर कुकरसाठी आहे, फक्त कुकरला एकच शिट्टी द्यायची, एवढाच काय तो फरक आहे, बाकी सगळी प्रोसिजर सेम आहे. तुम्ही बघू शकता इथे छान आपली वांगी जी आहेत ती आपल्या फोडणीत छान मिक्स झालेली आहेत. त्यानंतर आता मी काय करणार आहे, आपलं जे स्टफिंग आहे, जे सारण बनवलं होतं आपण, ते शिल्लक होतं. सो मी आता ते शिल्लक सारण जे आहे ते ह्याच्यावर घालणार आहे छान. ऍक्च्युली मी भरली वांगी खात नाही, मला फक्त ह्याचे ग्रेव्ही किंवा रस्सा आवडतो, म्हणून मी नेहमीच जे सारण जे आहे, स्टफिंग जे आहे आपलं, ते जास्त बनवते. आणि हे छान मिक्स करून घेणार आहे. हे पण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचंय.
झटपट बनतात ही वांगी, फार वेळ लागत नाही या वांग्यांना. तर ह्या वांग्यांना पण आपलं स्टफिंग सगळं लागलेलं आहे बाहेरनं पण. आता मी ह्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहे. पाणी ह्यासाठी घालणार आहे की जेणेकरून वांगी जी आहेत ती जळू नये. आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे. जास्त पाणी घालायचं नाही त्याच्यात, गरज असेल तेवढं घाला. आणि हा अंदाज कुकरमध्ये येत नाही पाण्याचा, म्हणून मी कढईत करते. नो डाऊट कुकरपेक्षा थोडासा वेळ जास्त लागतो कढईत, पण आपण कसं मध्ये मध्ये ते ओपन करून बघू शकतो झाकण आणि बघू शकतो की नक्की भाजीचं काय चालू आहे. आता मी ही वांगी शिजेपर्यंत ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि 2 ते 3 मिनिटांनी चेक करत राहणार आहे. मेन मी हे चेक करणार की पाणी व्यवस्थित आहे की नाही. मला कुठे वाटलं की नाही पाणी कमी झालंय किंवा त्यामुळे वांगी जळतायत वगैरे, तर मी थोडं त्याच्यात पाणी घालणार. मी इथे 2 मिनिटांनी पुन्हा झाकण उघडून बघितलं आणि चेक केलं. मला वाटलं थोडं पाणी कमी आहे म्हणून मी थोडंसं पाणी ह्याच्यात ऍड केलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा तुम्ही स्टफिंग करतात तेव्हा तुम्ही त्याच्यात तुम्हाला पाहिजे असेल तर ओलं खोबरं पण किसून घालू शकता. आता पुन्हा झाकण ठेवणार आहे मी ह्याच्यावर. साधारण आपण कढईत केली तर 5 ते 10 मिनिटं वगैरे लागतात आपल्याला, आणि कुकरमध्ये अगदी 3 ते 4 मिनिटात होते. जेव्हा तुम्हाला घाई असेल तेव्हा तुम्ही कुकरमध्ये करू शकता, जेव्हा तुमच्याकडे थोडा वेळ असेल तेव्हा तुम्ही कढईत करा. पण कुकर आणि कढईतल्या चवीत फरक कळतो. कढईतली जी आपण भाजी केलेली आहे किंवा भरली वांगी जी असतात ते टेस्टी लागतात कुकरपेक्षा. आणि मी फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवली आहे.
आजची किचन टीप, पोळ्या बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवतात त्यात आल्याचा एक तुकडा ठेवला तर पोळ्या छान नरम राहतात.
7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आता मी सुरीच्या साह्याने वांगी आपली शिजलीत की नाही ते चेक करणार. तुम्ही टूथपिक किंवा फोर्कच्या साह्याने चेक केली तरी चालतील. इझिली वांग्याच्या आत जर का सुरीचा टोक गेलं तर आपली वांगी शिजली आहेत. येस, जातंय, म्हणजे आपली वांगी इथे शिजलेली आहे छान. आता मी यांना सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. इथे रेडी आहे आपली भरल्या वांग्याची भाजी. ह्याला आता मी कोथिंबीरीने छान गार्निशिंग करणार आहे. तर मग तुम्ही पण ही भरले वांग्यांची भाजी नक्की करून बघा, कशी झाली होती ती मला सांगा. तसंच माझ्या किचन टिप्स तुम्हाला आवडतायत का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. चला मग आता आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीला. Thank you.